नगर जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी अटक केली. सरफराज मोहम्मद इब्राहिम सय्यद उर्फ सरफराज शहागीरदार असे त्याचे नाव आहे. हद्दपार सरफराज हा जहागीरदार जुनी महानगरपालिका इमारतीजवळ असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांना खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. उपनिरीक्षक पाटील यांनी तात्काळ पथकासह जुनी महानगरपालिका गाठून हद्दपार इसम सरफराज जहागीरदार यास ताब्यात घेतले. हद्दपार आदेशाचा भंग केल्याने त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, अंमलदार तन्वीर शेख, सतीश भांड, संदीप पितळे, दीपक रोहकले, तानाजी पवार, सत्यजित शिंदे, सूरज कदम यांनी ही कामगिरी केली.